एक चुकीमुळे PM Kisanच्या एकोणीस हप्त्यापासून वंचित राहणार हजारो शेतकरी, तातडीने दुरुस्त करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, pm kisan Samman Nidhi योजना अंतर्गत शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपयाची रक्कम हस्तांतरित केली जाते. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांची के वाय सी आणि मोबाईल नंबर अपडेट करणे अनिवार्य आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर अपडेट नाही केले त्यांना आता जे काय एकोणीस हप्त्यात हे मिळणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, पुढे बघूया आपण. आता ज्येष्ठ मोबाईल क्रमांक अपडेट केलेल्या नाही त्यांना खात्यात एकोणीस हप्ताची रक्कम टाकली जाणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, इथं सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे की ज्यांना आता मोबाईल नंबर अपडेट केलेला नाही त्याला जे काय आता एकोणीस हप्ता आहे ते टाकल्या जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर आपण ऑलरेडी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता बघा आपण पुढे काय आहे ते इथं बघूया. आता बघा, pm kisan Samman Nidhi योजना अंतर्गत नंबर अपडेट करणे खूप सोपे आहे, ते ते तुम्हाला माहीतच असेल. यासाठी तुम्हाला आधार कार्डची बी गरज नाही आहे. तुम्हाला तुमचे मोबाईल नंबरवर pm kisan Samman Nidhi योजनेचा अपडेट करायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला जी काय pm kisan जी काय गव्हर्नमेंट साईट आहे तिच्यावर जायचं आहे. ते शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावर पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतो. तो ऑलरेडी तिच्यावर मी व्हिडिओ बनवलेला बी आहे, तुम्ही जाऊन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी त्याची लिंक देतो, तुम्ही तिथं क्लिक करून ते बघू शकता. आता बघा शेतकरी मित्रांनो, जे का आता एकोणीस हप्ता कधी येणार त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. बघा, आतापर्यंत केंद्र सरकारच्या जे काय शेतकऱ्याची pm kisan Samman Nidhi योजनेचे जे काय अठरावा हप्ता आहे हे वितरित केलं आहे. आता जे काय शेतकऱ्यांना जे काय आता एकोणीस हप्ता आहे ते वाट पाहत आहेत. आता शेतकरी वाट पाहत आहे. तर बघा की मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येऊ शकतात, मात्र याबाबतीत अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. बघा शेतकरी मित्रांनो, असं गेस करत आहे की आता फेब्रुवारी महिन्यात जे काय एकोणीस हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे. ते शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही आपला मोबाईल नंबर अपडेट करून घ्या, कारण की तुम्हाला जे काय आता एकोणीस हप्ता आहे ते मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केला नाही की तुम्हाला एकोणीसवा हप्ता मिळणार नाही, लक्षात घ्या, लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्हाला करता नाही येत असेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.